साऊथचं तीन कडक क्वालिटी पिक्चर सांगतो, जे की तुम्हाला युट्यूबवर फुकटात बघायला भेटतील. त्यामुळे या रीलला लगेच सेव्ह नाही तर शेअर करा, म्हणजे या विकेंडला तरी तुम्हाला पिक्चर शोधत बसायला लागणार नाही. सॅटर्डे नाईटला बघा इरुल. फक्त 1.5 तासाचाच पिक्चर आहे, पण ते 1.5 तास तुम्ही याला पण जाणार नाही. स्टोरीमध्ये दाखवले एक कपल आहे जे की ट्रिपला जायचं प्लॅन करते, पण एक कंडिशन असते की कोणीच मोबाईल घेऊन जायचं नाही. ट्रिपला गेल्यावर पावसामुळे गाडी खराब होते आणि त्यांना एक रात्री एका अनोळखी घरात काढायला लागते. त्या घरात गेल्यावर कनी असलं माइंड गेम चालू होत्यात, तुम्ही नुसतं डोकंच खात होत बसणार आहे. संडेला दुपारी बघा हिटलिस्ट. मूवीमध्ये दाखवले आपल्या हिरोची आई आणि बहीण एका किडनॅपरने किडनॅप केले, पण तो किडनॅपर त्यांच्या बदल्यात पैसे मागत नाही. तो आपल्या हिरोला एका खुंखार अशा गुंडाचा मर्डर करायला सांगतोय. आणि ट्विस्ट काय माहितीये? आपल्या हिरोनं आजपर्यंत झुरळ पण मारलेलं नसते. हिरोची ऍक्टिंग आणि हिंदी डबिंग इग्नोर केली की नाही, पिक्चर लय भारी आहे आणि मूवीची एंडिंग तुमच्या डोक्याला शॉट देऊन जाणार आहे. आता संडे नाईटला बघा रशचाच. मूवीमध्ये दाखवले आपला हिरो बाहेरचा देश सोडून इंडियामध्ये एका गावात आलाय आणि इथं आल्यावर त्याची बायको होते गायब. इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर पोलिसांना समजतं की तो इथं एकटाच आला होता, बायकोला घेऊन कधी आलाच नव्हता. मग आता या सगळ्या पाठीमागं खरा गेम काय आहे ते समजल्यावर तुम्ही तोंडातच बोटं घालून बसणार आहे. मला तर सगळ्यात जास्त हाच पिक्चर आवडला, त्यामुळे सगळ्यात आधी तुम्ही हाच पिक्चर बघू शकताय. पण हा मूवी युट्यूबला नाही आहे, जिओ हॉटस्टारला बघायला भेटेल. काहीतरी जुगाड करा, होऊन जाईल. आणि लाईक केलं का व्हिडिओला? कसं करणार? फालतू व्हिडिओला लाईक करून करून दमला असेल नाही आता.